विकास म्हात्रे नावातच विकास आहे, पॅनलचा झकास झाल्याशिवाय राहणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. विकास म्हात्रे यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवली पश्चिम येथील गरिबांचा वाडा येथे जाहीर सभेत बोलताना सांगितले. माजी नगरसेवक भाजपा पक्षातून राजीनामा दिल्यानंतर विकास म्हात्रे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. आगामी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पॅनल क्रमांक बावीस येथे शिवसेना शाखेचे उद्घाटन करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत, कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील उपस्थितीत राहून उद्घाटन कार्यक्रमात शोभा वाढविली. शिंदे पुढे म्हणाले, काही दिवसातच डोंबिवली पश्चिम येथे अनेक विकासकामे या प्रभागात करायची आहेत. विकास म्हात्रे यांच्या नावातच विकास आहे आणि त्याच्या पॅनलचा विकास झकास झाल्याशिवाय राहणार नाही. आपण नारळ फोडलेला आहे, आणखी काही कामे आपल्या पॅनलमध्ये आहेत तर सांगा, मी आपल्याला शब्द देतो. नगर विकास विभागाच्या माध्यमातून जेवढा निधी लागेल तो आपल्या पॅनलसाठी या विभागाच्या विकासासाठी दिल्याशिवाय हा एकनाथ शिंदे गप्प राहणार नाही, असे एकनाथ शिंदे यांनी आपले स्पष्ट मत हजारो नागरिकांच्या उपस्थितीत व्यक्त केले. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना क्रीडा संकुल नूतनीकरणासाठी निधी दिला. विकास म्हात्रे यांच्या प्रभागासाठी निधी पाहिजे. आपल्या काही भागामध्ये जे जे काही विकास प्रकल्प राबवायचे आहेत ते राबविण्यासाठी तुम्ही प्रस्ताव तयार करा, अशी जाहीर सूचना एकनाथ शिंदे यांनी विकास म्हात्रे यांना बोलताना दिली. ज्या ज्या माध्यमातून आपल्याला पैसे देता येतील ते मी स्वतः करेन असा त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विश्वास दिला. हा शब्द पुन्हा एकदा मी देतो, असे एकनाथ शिंदे यांनी जाहीर सभेत सांगितले. एकदा मी शब्द दिला तो मी शब्द पाळतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे, असेही एकनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितले. स्थानिक माजी नगरसेवक विकास म्हात्रे हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेतल्यानंतर त्यांच्या डोंबिवली पश्चिम परिसरात पॅनल क्रमांक बावीस येथे शिवसेना मध्यवर्ती शाखाचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. दरम्यान डोंबिवली टिळकनगर येथे राहणाऱ्या माजी नगरसेवक प्रमिला सुळे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. तसेच दरम्यान कविता म्हात्रे, बाळा म्हात्रे, संदेश पाटील, रसिका पाटील यांनी शिवसेना शिंदे.
ताई, आपलं देखील मनपूर्वक स्वागत. काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशच्या सचिव होत्या ताई, जरा जोरदार टाळ्या वाजवा. शिंदे साहेबांचं काम आणि त्यांच्यावरचा विश्वास हे पाहायला मिळत आहे. वनिता दिवे, प्रियेश प्रीती प्रियेश गायकवाड, कल्पना दिवे, कोमल कदम, वर्मा, खुशबू राय, श्रीमती श्रीमती गुप्ता, अंजू पठाण, मीना कोरी, अनुपा काँग्रेस विंग मधनं या ठिकाणी आलेले आहेत. एक ग्रुप फोटो आपण काढू. सगळ्यांनी प्रवेश करून घ्या. जरा जोरदार टाळ्या वाजवू आपण. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब.
बास साहेब, सगळ्यांनी आपण बसून घ्या प्लीज. मी विकास म्हात्रेंना विनंती करतो, आदर आपण आपलं मनपूर्वक स्वागत आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. एकनाथजी शिंदे साहेबांचं शिवसेना यांचं देखील स्वागत या ठिकाणी होतं. पांडुरंगाची सुरेख मूर्ती, सॉरी गणपती बाप्पाची सुरेख मूर्ती, मंगलमूर्ती. बाळादादा देखील पांडुरंगाची मूर्ती. वरम पुंडरीका यदा कुमुदिंदे समागत्य तिष्ठम तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. मनपूर्वक स्वागत आहे साहेब. गोपालजी नांगे साहेबांचं देखील आम्ही सन्मान करतोय. मनपूर्वक स्वागत आहे. खूप छान धनुष्यबाण सिम्बॉल. शिवसेना आपली निशाणी, आपली निशाणी. साहेब मनपूर्वक कौतुक, अभिनंदन.
लागणाऱ्या असलेल्या अनेक विकास कामाची मला निधी दिली साहेबांनी आणि आज त्याचा वर्क ऑर्डर होऊन साहेबांच्या हाताने नारळ देखील वाढला गेला. परंतु इथेच साहेबांनी सांगितले थांबायचं नाही, या विकासासाठी, या लाडक्या बहिणीसाठी नक्की या पॅनेलचा जो विकास पाठीमागे राहिला होता त्या विकासाकरता आदरणीय शिंदे साहेबांनी मला आश्वस्त केला की तुम्ही पाठी व्हायचं नाही, मी विकासासाठी तुमच्या पाठीशी म्हणजे विकास निधी पाहिजे तेवढी तुम्हाला भरघोस देईल. कारण त्या आश्वासनाला साहेब मी एवढंच सांगतो की आमच्याकडे असलेला स्लम एरिया आणि अनेक निधी अभावी आमची कामं रखडली होती, परंतु आपण आमच्या डोक्यावर आशीर्वाद ठेवला आणि खरोखर या आशीर्वादाने सर्व लोक आपल्या वाट तीन घंट्यापासून साडेतीन घंट्यापासून वाट बघत होते, तर विकास पुरुष कधी आमच्याकडे येणार. आज विकास पुरुष तुमच्या डोळ्यासमोर आले साहेब तुम्ही आणि विकासाची निधी आमच्याकडे ओढून झालेली आहे. परंतु हा असलेला साहेब स्लम एरिया जास्त राजूनगर, गरीबाचा वाडा, कुंभारका पाडा, देवीचा पाडा, सरोवरनगर, अंबिका जय जगुजमा मंदिर, नवीन देवीचा पाडा, उमेशनगर, महाराष्ट्र हा स्लम एरिया साहेब आहे. त्या स्लम एरियामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षापासून आम्ही चाले वर्गामध्ये राहतो. परंतु आज आम्हाला अशी अपेक्षा आहे की आपण त्या खात्याचे मंत्र्या गृह खाता तुमच्याकडे, आपले सॉरी सार्वजनिक नगरविकास खाता तुमच्याकडे आहे, याची सर्वांना आतुरतेने वाट होते. आम्ही तुम्हाला एक निवेदन देखील देणार आहोत. आमच्या सर्व कोकणवासी व सर्व जे मराठवाड्याचे देखील लोक आहेत त्यांचा विकास होण्याकरता एक निवेदन देण्याकरता आमचं एक मंडळ आहे, तर त्या मंडळाला सांगतो की आपण वरती या आणि सर्व साहेबांना निवेदन द्या. ह्या विकासात पाठबळ द्याल आणि या परिसर बावीस क्रमांक असो किंवा डोंबिवली शहराकरता जी जी निधी द्यायला लागेल ते आपण नक्कीच द्याल, असे तुम्ही आश्वासन जरी दिलं होतं. आज आम्ही सर्व लाडक्या बहिणी असो किंवा ज्येष्ठ श्रेष्ठ आपल्या आतुरतेने वाट बघत होतो, साहेब कधी येईल कधी येईल, परंतु आले. आज विकासाच्या चालना साहेब आम्ही सर्वजण आपण निवेदन साहेब हा निवेदन आहे, हा स्वीकारा, हा आहे आणि ह्या तर आमचा हा परिसर चांगला विकास नाही होईल एवढंच बोलतो. अनेक बोलणं आहे, थोडं भरपूर आहे घेऊन मी जास्त बोलणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये बावीस क्रमांक पॅनेल हा भरघोस मतांनी चारी चारी कार्यकर्त्यांना तुमच्या निवडून देतील अशी सर्व जनतेची भावना होती. आणि आपला आशीर्वाद घेऊन आम्ही लोकांच्या विकासासाठी चाललेला आहे. या याकरता मी पुन्हा एकदा आपला आशीर्वाद घेऊन थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आदरणीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो, त्यांना कोटी कोटी वंदन करतो. आज विकास म्हात्रे यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि अनेक विकास कामं विकास म्हात्रे यांच्या नावातच विकास आहे आणि म्हणजे त्याच्या पॅनलचा विकास झकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता आपण नारळ फोडलेला आहे, आणखी काही कामं आपल्या पॅनलमध्ये आहेत. मी आपल्याला शब्द देतो, नगर विकास विभागाच्या माध्यमातून जेवढा निधी लागेल तो आपल्या पॅनलसाठी, या विभागाच्या विकासासाठी एकनाथ शिंदे दिल्याशिवाय राहणार नाही. मगाशी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी vertical sports stadium, indoor stadium चं भूमिपूजन केलं. एम I D C कडून एकशे ऐंशी कोटी घेतले. मी उदय सामंत यांना सांगितलंय, तुम्ही आता इकडे दिलेत ना, आमच्या विकासाला पण पाहिजे. आणि आपल्या भागामध्ये जे जे काही विकास प्रकल्प राबवायचे आहेत ते राबवण्यासाठी तुम्ही प्रस्ताव तयार करा. तुम्ही या ठिकाणी ज्या ज्या माध्यमातून आपल्याला या विकासासाठी पैसे देता येतील ते देण्याचं काम मी स्वतः करेन. हा शब्द पुन्हा एकदा मी आपल्याला देतो, कारण मी एकदा शब्द दिला की शब्द पाळतो, आपल्याला माहीत आहे.
बरोबर ना? बाळासाहेब सांगतात, सांगायचे, शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघारी नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, अगर मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. म्हणजे समजून घ्या, मी जे बोलतो ते करतो. आणि विकास म्हात्रे एक धडाडीचा कार्यकर्ता आहे. विकास म्हात्रे, विकास एक शेर है, ये शेर डरने वाला नहीं, लड़ने वाला है और लड़के जीतने वाला है, जीतने वाला.
शिवसेनेचा हम तुम्हारे साथ है.
विकास म्हात्रे, कविताताई म्हात्रे, बाळा म्हात्रे, संदेश पाटील, रसिका पाटील, कविता म्हात्रे. डबल दिलं नाही. अच्छा, दोन टीमला आपल्याला जिंकवायचं ना. आता एवढे लोक एवढ्या उशिरापर्यंत तुम्ही थांबला, आता एवढे लोक जर मैदानात उतरले तर काय होईल समोरच्यांची गत, काय होईल पत? आणि विकास म्हात्रे, मी आपल्याला सांगतो, या गर्दीवरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा विजय पक्का आहे. लाडक्या बहिणी बघा किती आहे. माझ्या लाडक्या बहिणी, मी आपल्याला सांगू इच्छितो, हा लाडका भाऊ आपल्याकडे शब्द मागायला आलाय. माझ्या भावांकडे, लाडक्या भावांकडे पण हे लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली. का केली? हे सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींना कुटुंबाला आधार मिळाला पाहिजे म्हणून. मी पूर्वीचे दिवस पाहिले, गरिबीचे दिवस पाहिले, माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे. आणि जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा ठरवलं, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, माझ्या लाडक्या बहीण सगळ्यांसाठी, माता भगिनींसाठी काही ना काही करायचं. आणि त्यातूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला. आणि मी तुम्हाला सांगतो, कोणी काही म्हटलं तरी सुद्धा, कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
हा तुमच्या लाडक्या भावाचा शब्द आहे, शब्दाला जागणारा माणूस आहे. आणि म्हणून विकास म्हात्रे यांचं कौतुक करावं तेवढं थोडा. एक धडाडीचा जेव्हा एकदा निर्णय घेतला घेतला त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, त्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. या सगळ्यांच्या मागे हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. आणि तुम्हाला माहित आहे, आपले खासदार डॉक्टर आहेत, ऑर्थोपेडिक सर्जन आहे, पण मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन बरोबर करतो. करतो ना बरोबर? आणि काही लोकांना अजून पोटदुखी आहे, भले मुख्यमंत्री झालो तरी त्यांना पोटदुखी, आता उपमुख्यमंत्री आहेत तरी पोटदुखी. त्यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काढला मोफत पोटदुखी जाण्यासाठी, तरी पोटदुखी जात नाही. आता तुम्हीच जमाल घोटा द्या. आता आपण सांगतात काय उपमुख्यमंत्री पद हे घटनाबाह्य आहे, मुख्यमंत्री पद होतं तेव्हाही घटनाबाह्य. अरे काय तुम्ही या झालेल्या निवडणुकीमध्ये घरात बसून राहिला, बाहेर आलाच नाही. आम्हाला पत्रकार विचारतात महाविकास आघाडी आहे कुठं? बोले महाविकास आघाडी घरी बसली आहे. तिथं मुंबईमध्ये मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे, तिला पकडून ठेवलंय. आणि म्हणून सगळ्यांना वाऱ्यावर सोडलं. आता त्यांना लोक या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला वाऱ्यावर सोडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बाळा म्हात्रे पण आहे, आपलं वामन म्हात्रे पण योद्धा होता, लढत होता. आणि बाळा म्हात्रे त्याचा वामन म्हात्रेचा खरा आशीर्वाद बाळा म्हात्रेलाच आहे. आणि तुझ्या माग वामन म्हात्रे पण म्हणायचा की मी जिकडे जातो तिकडे सत्ता येते, आणि खरं व्हायचं. आता बाळा म्हात्रे त्याचा भाऊ आपल्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही समजून जा. आणि विकास म्हात्रे आहे, विकास म्हात्रे याला मी यासाठी शाबासकी देतो की जे बोलतो ते करतो. जे अशीच लोक मला आवडतात, जो बोले तैसा चाले.
त्याची वंदावी पाऊले. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की येणाऱ्या एवढ्या सगळ्या गर्दीवरून मला विश्वास झालेला आहे की इथं विकास म्हात्रे यांच्या बरोबर सोबत जेवढे लोक उभे राहतील या सगळ्यांना तुम्ही विजयी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी. प्रेमापोटी विकास म्हात्रे यांच्या प्रेमापोटी आलेले सगळे लोक आहेत आणि म्हणून तुमच्या पाठीशी, तुम्ही विकास म्हात्रेच्या पाठीशी, तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे आहे आणि त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही. काम करा, काम करो ऐसा की निशान बन जाए और असं काम करा की एक मिसाल बन जाए. म्हणजे असं कोणी काम केलं नाही तसं तुम्ही काम करा आणि तुमच्या मागे हा एकनाथ शिंदे पूर्ण ताकदीने उभा आहे हे पुन्हा एकदा मी आपल्याला सांगू इच्छितो. तिथं माझ्याकडे निवेदन आलंय की पॅनल बावीस मध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट आपल्याला पाहिजे. ज्या इमारती आहेत त्या धोकादायक आहेत, जुन्या आहेत, अनधिकृत आहेत, त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार कायम दूर झाली पाहिजे. तुमच्या एकनाथ शिंदेनेच क्लस्टरला जन्म घातलेला आहे. ठाण्यामध्ये क्लस्टरचं काम सुरू झालेलं आहे. तुझ्या इथे यू आर पी झाला बरोबर दत्तनगरला, आणि पॅनल बावीस मध्ये देखील क्लस्टर होणार, लोकांना चांगली घरं मिळणार, लोकांना हक्काची घरं मिळणार, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. विकास म्हात्रे आणि त्यांची सर्व टीम याचं मनापासून मी अभिनंदन करतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे पुन्हा येईल तुम्हाला भेटायला, पण मला विश्वास आहे की आजच्या ह्या गर्दीवरून सगळ्यांना पुढची गणितं सगळी समजली असतील आणि म्हणून आज तुम्हाला एवढंच मी सांगतो, येणारी निवडणूक ही आपल्याला विकासाच्या अजेंडावर जिंकायची आहे. विकास नावाचा त्याचा विकास आहे, मी मगाशी सांगितलं, विकास हाच आपला अजेंडा आहे. सर्वसामान्यांना न्याय देणं हा आपला अजेंडा आहे आणि म्हणून हा सर्वसामान्य लोकांना न्याय देणारा एकनाथ शिंदे तुमच्याकडे आलेला आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे हा विकासाला चालना देणारा, त्यावेळेस जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही दिलाय, आज मी उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही कामाला प्राधान्य देणं हे माझं काम आहे. आणि त्यामुळे या भागात तुम्हाला रस्ते चांगले पाहिजे, तुम्हाला रस्ते चांगले पाहिजे, पिण्याचं पाणी पाहिजे, ड्रेनेज सिस्टीम पाहिजे, उद्यान गार्डन पाहिजे, मुलांना खेळाचं मैदान पाहिजे, क्लस्टर योजना पाहिजे, हक्काची घरं पाहिजे. मग कोण देणार? शिवसेना एकच पर्याय, धनुष्यबाण एकच पर्याय. शिवसेनेला मत म्हणजे धनुष्यबाणाला मत आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत. हे समीकरण आपलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. मनापासून विकास म्हात्रे आणि या सर्वांना, विकास म्हात्रे, कविता म्हात्रे, बाळा म्हात्रे, संदेश पाटील, रसिका पाटील, कविता म्हात्रे या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मनापासून यांना शुभेच्छा देऊन टाकू विजयाच्या. तुमची ताकद बघितली तर मला एकदम एक्स्ट्रा एनर्जी आलेली आहे आणि त्यामुळे तुमच्या भरोश्यावर मी यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. मनापासून लाडक्या बहिणींचे, लाडक्या भावांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रो, आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते आणि लाखो करोडो महिलांचे, बहिणींचे लाडके भाऊ आज आपल्याला जो शब्द देऊन गेले ते पूर्ण करणार आहेत आणि त्या शब्दांवरती विश्वास ठेवूनच आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. मित्रो, या ठिकाणी विकास म्हात्रे साहेब यांचा विकास झकास होणार आहे अशा पद्धतीने देखील साहेबांनी शब्द दिलेले आहे आणि म्हणूनच मी सर्वांना विनंती करत आहे का या होऊ घातलेल्या निवडणुका, या निवडणुकांमध्ये या संपूर्ण पॅनलला भरघोस मताने आपण निवडून देणार अशा पद्धतीने तुमच्याकडनं आम्ही अभिवाचन घेतलेलं आहे.